श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत प्रत्येक घरातील देवघराला महत्त्वाचं स्थान असतं. सकाळी उठल्यानंतर देवाला नमस्कार करायचा, आपलं आवरणं झालं की देवपूजा करायची आणि त्यानंतर पुढील कामासाठी घराबाहेर पडायचं, असा अनेकांचा रोजचा क्रम असतो. लहान मुलांवर देखील चांगले संस्कार व्हावे यासाठी त्यांनी दिवे लागणेला शुभंकरोती तसेच पाडे हे देवासमोर म्हणावे असं बऱ्याच घरात आग्रह देखील आपल्याला पाहायला मिळतो. बदलत्या काळानुसार नोकरीची वेळ बदलली असल्यामुळं पूजा करण्याची वेळही कमी झाली, पण रोजची पूजा करत असताना काही नियमांचं पालन हे आवश्यक केलंच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देव आपण साफ करत असताना काही गोष्टींची देखील आपल्याला विशेष काळजी घेतली पाहिजेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या देवघरातील देव कोणत्या दिवशी आपल्याला साफ करायला हवेत, स्वच्छ करायला हवेत, त्याचबरोबर कोणत्या दिवशी आपल्याला देवघराची साफसफाई करायची नाही, या बरोबरच आपण देवघरातील देवांना कोणत्या प्रकारचा नैवेद्य हा दाखवला पाहिजे, अर्पण केला पाहिजे, किती वेळ आपण हा नैवेद्य देवाजवळ ठेवायचा आहे आणि आपण देवपूजा करत असताना कोणत्या चुका करत असतो ज्यामुळं देवांना उपवास घडतो, याविषयीची अगदी थोडक्यात पण अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रोज सकाळी स्नान झाल्यानंतर पहिलं जे काम आपण करतो तर ती म्हणजेच आपल्या देवघरातील देवांची देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आपण आपल्या देवघरातील देवी देवतांना प्रार्थना करतो. त्याचबरोबर दिवा, अगरबत्ती, नैवेद्य दाखवून दुसऱ्या आपल्या कामाला आपण सुरुवात करतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण आपल्या देवघरातील देवी देवतांसमोर दिवा प्रज्वलित करतो, तुळशी मातेजवळ दिवा लावत असतो आणि यामुळं आपल्या घरातील वातावरण नेहमी प्रसन्न आणि आनंदी राहतं. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते. तसेच आपण देवपूजा करत असताना आपल्या देवघरातील जे धातूचे देव आहेत तर त्यांना स्नान देखील घालत असतो आणि स्नान झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवल्याप्रमाणे हळदी कुंकू किंवा अष्टगंध अशा प्रकारचे गंध लावत असतो आणि अशामुळं काय होतं तर आपल्या देवघरातील देव हे लवकर काळे पडायला सुरुवात होते आणि असे हे काळे पडलेले देव आपल्याला अजिबात आवडत नाहीत आणि यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरायला सुरुवात होते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरते, घरामध्ये दारिद्र्य येण्यास सुरुवात होते आणि हे सर्व आपल्या काही होणाऱ्या आपल्याकडून चुकांमुळे होत असतं. आता काही जण हे आपल्या देवघरातील देवांची दररोज सकाळी विधिवत पूजा करतात, देवांना स्नान घालतात, पूजा करतात, मनोभावे त्यांना प्रार्थना करतात. परंतु असे अनेक लोक असतात जे ऑफिससाठी, जॉबसाठी घराबाहेर पडत असतात आणि त्यांना रोजच्या रोज देवघर साफ करणं शक्य होत नाही, देवांना स्नान घर घालणं शक्य होत नाही. तर अशा लोकांनी आठवड्यातून एक दिवस असा काढायचा आहे ज्या दिवशी आपल्या देवघराची रोज साफसफाई करायची आहे, देवांना स्नान अवश्य घालायचं आहे. परंतु शक्य असेल तर देवघरातील देवांना रोजच स्नान घालणं आवश्यक आहे. ज्यामुळं आपल्या आपण जर एक दिवस जरी देवांना स्नान जर घातलं नाही तर त्या दिवशी देवांचा उपवास घडतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळं आपल्याला शक्य होईल तर त्या दिवशी आपल्याला देवांना स्नान घालायचं आहे. परंतु आठवड्यातील एक वार असा आहे की ज्या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करायची नाही, त्याचबरोबर आपल्या घरातील फरशी पुसायची नाही आणि तुमच्या घरामध्ये जर देव आहे तर त्या देवांना स्नान देखील घालायचं नाही. या दिवशी तुम्ही फक्त देवांना अभिषेक केला तरी देखील चालेल. कार हा वार आहे गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही आपल्या घराची साफसफाई करायची नाही, फरशी पुसायची नाही, त्याचबरोबर देवांना स्नान देखील घालायचं नाही. गुरुवार हा वार बृहस्पतीशी संबंधित वार आहे आणि बृहस्पती म्हटलं की याचा संबंध आपल्या पतीशी आणि आपल्या मुलांच्या प्रगतीशी थेट येत असतो आणि त्यामुळं आपण चुकूनही या गुरुवारच्या दिवशी आपल्या देवघराची साफसफाई करायची नाही किंवा घराची साफसफाई करायची नाही. गुरुवार सोडून तुम्ही इतर सर्व वारी आपल्या देवघराची साफसफाई अवश्य करायची आहे, स्वच्छता करायची आहे, देवांना स्नान अवश्य घालायचं आहे. फक्त गुरुवारचा दिवस हा आपल्याला टाळायचा आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी महिलांनी चुकूनही या दिवशी केस देखील धुवायचे नसतात. त्याचबरोबर आता आपण देवघरातील हे देव साफ करत असताना काही नियमांचं पालन करणं देखील अत्यंत आवश्यक आहे. तर पहिला नियम म्हणजेच तुम्हाला देवांना एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही देव साफ करण्यासाठी, देवांना स्नान घालण्यासाठी काही वस्तूंची आवश्यकता लागणार आहे. तर ते म्हणजेच पहिली जी आहे तर ते हळद घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे डिटर्जंट पावडर. मग तुम्ही निरमा पावडर घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जी असेल तर ती पावडर तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दही. आता जर तुमच्याकडे दही नसेल तर कोणताही आंबट पदार्थ तुम्ही देवांना स्वच्छ करण्यासाठी घेऊ शकता, म्हणजे चिंच असेल तर देखील चालू शकते. आता तुम्ही काय चूक करता तर हे सर्व साहित्य जे घेतलेलं आहे तर ते तुम्ही काय करता तर सर्व देव एकत्र ठेवता आणि त्यावरती तुम्ही या सर्व वस्तू टाकता आणि त्यानंतर आपण हे देव आपण साफ करतो. तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तर देव साफ करत असताना आपल्याला दोन प्लेट घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये आपल्याला हे सर्व देव ठेवायचे आहेत तर दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये एक एक देव घ्यायचा आहे आणि तो देव घेऊन त्या देवावरती आपल्याला दही टाकायचं आहे आणि जे आपण साहित्य वा घेतलेलं आहे तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे साफ करायचं आहे. आता हे एकत्र साफ चुकूनही करायचे नाहीत आणि तुम्हाला हे करण्यासाठी जर तुम्ही ब्रशचा जर वापर करत असाल, म्हणजे देव साफ करण्यासाठी जर तुम्ही ब्रशचा जर वापर करत असाल तर तुम्ही कोणीही वापरलेला ब्रश चुकूनही घ्यायचा नाही. तुम्हाला देवांना साफ करण्यासाठी नवीनच ब्रशची आवश्यकता आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश देवांना जर लावला तर देवांचा कोप देखील होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर अशा प्रकारे या जर सर्व वस्तू एकत्रित देवावर टाकल्या सर्व देवांवरती आणि एकत्रच तुम्ही सर्व देव साफ करायला घेतले तर यामुळे देखील देवांचा उपवास घडत असतो. त्यामुळे तुम्हाला एक एक देव हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा जो ब्रश घेतलेला आहे नवीन तर त्या ब्रशनंच आपल्याला देवघरातील देवांना साफ करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे सर्व साफ करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला स्वच्छ पाण्याने हे देव साफ करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला ही देवांची साफसफाई करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला देवघरातील सर्व साहित्य काढून सर्व साहित्य स्वच्छ करून आपलं देवघर संपूर्ण आपल्याला साफ करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. आणि आपण हे देवांना जे स्नान घातलेलं आहे या सर्व वस्तूंनी तर ते स्नान झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने या सर्व देवांना आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये या देवांची स्थापना करायची आहे. पुन्हा आपल्याला या देवांची विधिवत पूजा करायची आहे. आता जर तुम्हाला जरी हे देवघरातील देव रोज पूजणं शक्य झालं नाही तर त्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे गुरुवारी तर तुम्हाला चुकूनही देवपूजा करायची नाही. पूजा जरी केली तरी देखील तुम्हाला या देवांना स्नान घालायचं नाही. या दिवशी फक्त अभिषेक घालायचा आहे, धूपदीप दाखवायचे, अगरबत्ती दाखवायची आहे, दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशी मातेजवळ देखील धु दिवा लावायचा आहे. तुळशी मातेला देखील या दिवशी चुकूनही पाणी जल अर्पण करायचं नाही. तर आता तुम्हाला जरी या दिवशी जरी शक्य होत नसेल परंतु असे दोन दिवस आहेत की ज्या दिवशी तुम्ही जर देवांना साफ केलं आणि देवांची स्वच्छता केली, त्यांना स्नान घातलं तर तुमच्यावरती सर्व देवी देवतांचा कृपा होत असते. तर ते म्हणजेच एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत नाही आणि त्यामुळंच आपल्याला एकादशीच्या दिवशी देखील आपण अशा प्रकारे देवांना स्नान घातलं, पूजा केली तरी देखील चालेल. त्यानंतर आपण देवांना साफ केल्यानंतर आपली ही दे देवांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांना नैवेद्य हा आपल्याला अवश्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही पदार्थ केलेले असेल भोजनासाठी तर त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. जे तुम्हाला काही शक्य असेल तर ते तुम्ही त्या देवाला आपण अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही फुलं वगैरे जे काही असेल ते देवांना अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही देवघरातील पूजा झाल्यानंतर देवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच हा नैवेद्य देवाजवळ ठेवत असताना तुम्ही जास्त वेळ जरी ठेवायला तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही पाच ते दहा मिनिटं हा ठेवू शकता. तासभर ठेवला, दिवसभर ठेवला तरी देखील चालेल, असं काहीही नाही. परंतु जरी तुम्हाला जास्त वेळ ठेवणं जर शक्य नसेल तर पाच ते दहा मिनिटं तुम्हाला हा नैवेद्य देवाजवळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य घेऊन तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून हा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. मग त्या नैवेद्यामध्ये तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अगदी भाजी भाकरी जरी ठेवली तरी देखील चालेल.
तुम्ही जे भोजन ग्रहण करणार आहात तर ते भोजन ठेवायचं आहे. फक्त कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचा नाही. जे तुम्ही तुमच्या घरामध्ये भाजी, भाकरी, चपाती जे करत असाल, गोडाधोडाचे जे प्रकार करत असाल, पदार्थ करत असाल तर त्या सर्वांचा तुम्ही नैवेद्य म्हणून वापर करू शकता. फक्त मांसाहाराचा नैवेद्यामध्ये वापर चुकूनही करायचा नाही. आणि या ज्या भाज्या आहेत किंवा जरीच तुम्हाला काही शक्य जरी झालं नाही तर तुमच्या घरातील जे साखर आहे तर त्या साखरेचा देखील तुम्ही दररोज नैवेद्य देवाला अर्पण केला तरी देखील चालेल, भोग लावला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर पाच ते दहा मिनिटं हा नैवेद्य देवासमोर ठेवून आपण हा प्रसाद म्हणून हे क सर्वांनी घरातील ग्रहण करायचा आहे. याला देवाचा आशीर्वाद प्राप्त झालेला असतो. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांना मनापासून प्रार्थना करायची आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडून जर देवपूजा करत असताना, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे देव साफ करत असताना जर काही जर चुका घडत असतील, आपण जे साफ करण्यासाठी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर ते एकत्रित सर्व देवांवर जर आपण टाकल्या तर यामुळे देखील देवांचा उपवास घडतो. त्याचबरोबर आपल्याला जर शक्य असेल तर जास्तीत जास्त म्हणजेच रोजच्या रोज आपण देवांना स्नान घालण्याचा प्रयत्न अवश्य करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्नान घालणार नाही तर त्या दिवशी आपल्या या चुकांमुळे आपल्या देवांना उपवास घडत असतो आणि त्यामुळं आपल्याला रोजच्या रोज देवांना स्नान घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर गुरुवारी चुकूनही देवांना स्नान घालायचं नाही. अभिषेक करू शकता, पूजा करू शकता, सर्व करू शकता. तुळशीला देखील या दिवशी तुम्ही जल अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर देवांची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला देवांना रोजच्या रोज नैवेद्य हा दाखवायचा आहे. जरी तुमच्याकडून देवांची पूजा करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील आपल्याला देवघरातील देवांना आपण जे काही ग्रहण करणार आहोत, जे भोजन करणार आहोत तर त्याचा नैवेद्य आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी देवघरातील देवांना अवश्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतरच आपल्या घरातील सर्वांनी आप घरामध्ये भोजन करायचं आहे, जेवण करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे या दिवशी जर देवांची साफसफाई केली, देवांची पूजा केली, देवघरातील देवांना साफ करण्यासाठी जे साहित्य मी सांगितलेलं आहे तर ते वापरलं आणि त्यामुळं तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुमच्या घरावरती देवी, तुमच्या कुलदेवतेंचा कृपाआशीर्वाद राहील. तुमच्या घरावरची सर्व विघ्न या देवी देवतांच्या कृपेनं दूर होतील आणि तुमच्या घराची भरभराट होईल. परंतु तुम्ही कितीही देवांची सेवा केली आणि तुमच्याकडून जर नकळत जर या काही चुका घडत असतील तर तुम्ही कितीही देवदेव केला, किती देवांची पूजा केली, देवांचं नामस्मरण केलं तर त्याचं तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.